मुलांना सुट्ट्या लागल्या की आपल्याला नेहमी टेन्शन असतं की मुलांना खाऊ काय द्यायचा. स्कूल चालू असते तेव्हा असं वाटतं की मुलांना टिफिन काय द्यायचा. सुट्ट्यांमध्ये सुद्धा आपण असं छान छान वेगवेगळा खाऊ तयार करू शकतो. आज मी बनवलेले आहे ते म्हणजे कुरकुरे. अगदी घरी असणाऱ्या साहित्यामध्ये झटपट होणारा हा खाऊ आहे, तर मुलांसाठी बनवून बघा. खूप सोपी रेसिपी आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि लहान मुलांनाच काय, तुम्हालासुद्धा आवडणार आहे. चटपटी खायला तर सगळ्यांना आवडतं. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. कुरकुरे बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते पहिलं बघूया. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सगळं प्रमाण मी ते वाटीने घेतले, तुम्ही कपाने घ्या किंवा ग्लासाने घेऊ शकता. पाव वाटी बेसन घेतलेलं आहे. थोडंसं गव्हाचं पीठ पण याच्यामध्ये ॲड करायचं. जर गव्हाचं पीठ टाकायचं नसेल तर तुम्ही बारीक रवा पण याच्यामध्ये ॲड करू शकता. दोन टेबलस्पून मी गव्हाचं पीठ घेतलं. चिमूटभर खायचा सोडा घ्यायचा, जास्त पण सोडा टाकायचा नाही. आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आणि दोन वाटी अगोदर याच्यामध्ये पाणी टाकून बघायचं, मिक्स करून बघायचं. लागेल तर तुम्ही नंतर अजून पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. आता सगळं फेटून घ्यायचं, म्हणजे ह्याच्या ज्या गुटळ्या होतात किंवा गाठी होतात ते सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. जसं आपण पिठलेला कसं सगळं मोडून घेतो तशा पद्धतीने यालासुद्धा मोडून घ्यायचं आहे. म्हणजे एकजीव झाला पाहिजे सगळ्या साहित्यांचा. आता थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून ह्याच्यामध्ये अर्धी वाटी अजून पाणी टाकलं आणि छान असं मस्त फेटून घेतलेलं आहे. आता बनवायला एकदम सोपं आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये हे सगळं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. आणि जो पण घट्ट बॅटर होत नाही तो पण आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, पण मात्र कंटिन्यू आपल्याला ढवळत राहायचं आहे. आणि ढवळत ढवळत आपल्या जशा जशा त्या गाठी होत्या त्या मोडत मोडत जायचं आहे, म्हणजे एकसारखं आणि सॉफ्ट पीठ छान तयार होईल. हे कुरकुरे फक्त तांदळाच्या पिठाचे पण तुम्ही करू शकता किंवा तांदळाचं पीठ आणि बेसन ॲड करून पण हे कुरकुरे करू शकता. मी याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही कुरकुरे बनवून बघा, खूप छान होतात. आणि लहान मुलांना सुट्ट्या असल्या की मुलांना काही ना काही खाऊ हवा असतो, तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून मुलांना देऊ शकता. खूप काही साहित्य लागत नाही, घरात असणाऱ्या साहित्यापासून आपले कुरकुरे तयार होणार आहेत. पीठ बघा एकदम असं घट्ट व्हायला लागलेलं आहे, पण अजून पूर्ण आपल्याला ह्याच्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. हे पीठ पूर्णपणे घट्ट झालेलं आहे आणि छान असं पलटी करून पलटी करून आपण शिजवून घेतले. आता हे पीठ एकदम सॉफ्ट व्हावं म्हणून काय करायचं, एक चमचाभर फक्त बटर टाकायचं याच्यामध्ये आणि पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि थोडंसं वाफवून घ्यायचं. त्यावेळी आपण गॅस बंद करायचा आहे.
आता बघा पीठ मस्त असं छान झालेलं आहे, एकदम असं लोण्यासारखं मऊ झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि वाफवून घेऊया. पीठ छान असं एक चार ते पाच मिनटं झाकून ठेवलेलं होतं. आता पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला आता कुरकुरे बनवायला घ्यायचे आहेत. बघ किती छान झालं आहे पीठ, मस्त एकदम सॉफ्ट झालेलं आहे. आता पीठ थोडंसं कोमट आहे, आता आपण कढई खालती घ्यायची. हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाका आणि पीठ चांगला गोळा मळून घ्या, नंतर बनवू शकता. मी कॉर्नफ्लॉवर टाकलेले नाही तरीसुद्धा कुरकुरे खूप छान झालेले आहेत. आता काय करायचं, हे बनवताना थोडासा तेलाचा हात घ्यायचा, मग छोटे छोटे पेढ्यासारखे गोळे करायचे आणि हातावरून असे लांबट आकाराचे बनवून घ्यायचं. याला असं काही नाही की एकसारखे झाले पाहिजे, काय ना टेढेमेढे असे बनवायचे. जसे तुम्ही कुरकुरे मिळतात एकसारखे असतात का, कसेही वाकडे तिकडे असतात, छोटे असतात, मोठे असतात, तर तशा पद्धतीने बनवून घ्यायचं. आता एका ताटात काढा किंवा एखाद्या ट्रेमध्ये करून घ्या. असं छोटे छोटे करायचं. पीठ तुम्ही पीठ उचलताना बघा किती सॉफ्ट पीठ आहे. आणि जर तुम्ही तेलाचा हात नाही घेतला तर काय होणार, हाताला चिपकणार पीठ आणि पटकन त्याचे गोळे होत नाहीत. मग तेलाचा हात घेतला की सहजपणे छान असे वळले जातात आणि आपले कुरकुरे तयार होतात. आता एक वाटी आपण घेतलं होतं तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर कुरकुरे तयार होतात. बघा किती मस्त असे झालेले आहेत, असे कुरकुरे बनवून घ्या, मुलांनाही खूप आवडणार आहेत. अशा पद्धतीने सगळे कुरकुरे आपण आता बनवून घेऊया. सगळे कुरकुरे आता बनवून तयार झालेले आहेत. ताटामध्ये ठेवताना काय करायचं, थोडं लांब लांब ठेवायचं जेणेकरून एकमेकांना चिपकणार नाही. काही ताटामध्ये ठेवले, काही मी ट्रेमध्ये ठेवून घेतले आणि बनवून तयार झाले. आता तळून घ्यायचं आहे. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल गरमसुद्धा झालेलं आहे. आता एक एक कुरकुरा याच्यामध्ये सोडायचा आणि तळून घ्यायचं आहे. एकदा तेल चांगलं तापलं की नंतर गॅस मिडियम ठेवायचा आणि कुरकुरे याच्यामध्ये आपण टाकले ना की लगेच हलवायचं नाही, थोडंसं सेट होऊन द्यायचं, आपोआप वरती येतात. थोडेसे कडक झाले की मग आपण पलटी करायचं. अगोदर जर तुम्ही पलटी करायला गेले तर त्याचे तुकडे होतात, तर तसं व्हायला नको म्हणून पूर्ण सेट होऊन द्यायचं आणि मग पलटी करत छान असे तळून घ्यायचे आहेत. एकदम असे लालसर मस्त असे कुरकुरीत तळून घ्यायचे. पहिले थोडेसे टाकून बघायचे जेणेकरून एकमेकाला चिपकणार नाही, अशा पद्धतीने टाकून घ्यायचे. हळूहळू बघा तेलाच्या वरती आले, तेल एकदम शांत झालेलं आहे. आता एक एक थोडंसं पलटी करून घ्यायचं आणि तळून घ्यायचं. एकदम असं गोल्डन ब्राऊन व्हायला पाहिजे. असे थोडेसे कडक झालेत पण एकदम कुरकुरीत तळायचे आहेत. कधी कधी काय होतं, दिसायला थोडासा लालसर कलर येतो पण ते एकदम मऊ राहतात. थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण एकदम असे कुरकुरीत तळा म्हणजे तरच खायला छान मजा येणार आहे. आता तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. आता एका बॅचमध्ये तळून होणार नाही, बाकीच्या बॅच आहे तर मग आपण तळून घेऊया तशा पद्धतीने.
एखादा टिश्यू पेपरवरती काढून घ्या, जेणेकरून जास्त तेलकट होणार नाही. आता एक बॅच आपली तळून झालेली आहे. आता दुसरी बॅच पण आपण तळून घेऊया. स्नॅकच्या वेगवेगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी पाहायला मिळणार आहे थोडं वेगळं काहीतरी. मक्याचे नाचोस कसे बनवायचे, मका रोल कसा बनवायचा किंवा ब्रेड रोल कसा बनवायचा, असे वेगवेगळे पदार्थ मी केलेले आहेत. अगदी तुमच्या मुलांना सगळ्यांना आवडतील असे पदार्थ आहेत, नक्की बनवा. तर त्याचीही लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर ते व्हिडिओसुद्धा बघा. आपली दुसरी बॅचसुद्धा छान अशी तळून झालेली आहे. पण आपण जी पहिली बॅच तळली होती थोडीशी मला असं वाटलं की एकदम सॉफ्ट आहे, तर पुन्हा मी ह्या तेलामध्ये टाकणार आहे आणि ह्याच्यासोबत तीसुद्धा मी तळून घेणार आहे. म्हणजे मस्त अशी कुरकुरीत तयार होणार आहे. का तळणंच जास्त महत्त्वाचं आहे, ते व्यवस्थित तळलं तरच कुरकुरे तुमचे कुरकुरीत होणार आहेत. कुरकुऱ्यांचा कलरही आता गोल्डन ब्राऊन आलेला आहे. तर अशा पद्धतीने हा कुरकुऱ्यांचा कलर आला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. बघा कसे कुरकुरीत असे ओतल्यावर पण त्याचा छान आवाज येतो की नाही, तर अशा पद्धतीने तळून घ्या तुम्ही मस्त. अशा पद्धतीने मी सगळे कुरकुरे आता तळून घेतलेले आहेत. आता किती कुरकुरे झाले तुम्हाला एक मोडून पण दाखवते. मस्तच असे कुरकुरीत झाले, मी तुम्हाला खाऊन पण दाखवणार आहे. कसा आवाज येतो मला सांगा तुम्ही. मग आवडले का हे अशा पद्धतीचे कुरकुरे? आवडले असतील तर नक्की बनवून बघा. पण ह्या कुरकुऱ्यांना छान कलर यावा म्हणून एका बाउलमध्ये काढून घ्यायचं, थोडंसं लाल तिखट, आमचूर पावडर टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडीशी पिठी साखर टाकायची. आणि तुम्हाला जे आवडतील ना पावडर मसाले याच्यामध्ये टाकू शकता, धना जिरा पावडर टाकू शकता आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. पण हे टाकताना ज्यावेळी हे थोडंसं गरम असतं ना त्यावेळी हे पावडर मसाले टाकायचे. म्हणजे कसे पावडर मसाले ह्या सगळ्यांना व्यवस्थित लागले जातात, थंड झाले की जरा पटकन लागत नाहीत, म्हणून गरम गरम असताना टाका, म्हणजे खायला पण तुम्हाला चव छान येणार आहे. मग अशा पद्धतीचं खाऊ मुलांना सुट्ट्यांमध्ये दिल्या तुमच्या मुलांना आवडेल ना, तर नक्की बनवा. आणि कुरकुरे जर आवडले असतील किंवा याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. हे कुरकुरे आहे ते तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, कोरडेही खाऊ शकता. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं नेहमीप्रमाणे खूप खूप धन्यवाद.